आपल्याबरोबर सूरज चव्हाण आहेत. मुळात ज्या पद्धतीने कोकाटेंना दिलासा मिळालाय, त्यांचा राजीनामा घ्यायला खरंच घाई केली?
मला वाटतं बघा, प्रत्येक गोष्ट आपण न्यायालयाचा अधीन राहून सन्मानाच्या गोष्टी काय करत असतो, नैतिकतेच्या गोष्टी असतात. ज्यावेळेस ती परिस्थिती झाली होती त्यावेळेस नैतिकतेच्या आधारावरती तो राजीनामा झाला होता आणि तिथं आज जे काही दादा आमचे काम करतात ते पूर्णपणे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती संविधानाच्या चौकटीत राहून काम करतात आणि त्या ठिकाणी परिस्थिती पाहून त्या ठिकाणचा राजीनामा घेतला होता. पण अजितदादा, मला विश्वास आहे की त्यांचं नक्कीच त्या ठिकाणी आगामी काळामध्ये पुनर्वसन करतील.
दुसरीकडे कोकाटेंवर खरंच अन्याय झाला मग लवकर हे घेऊन,
असं म्हणता येत नाही, परिस्थितीनुसार तो राजीनामा घेतला गेला होता आणि मला विश्वास आहे की जसं पूर्ण प्रक्रिया पार पडेल त्यानंतर मात्र नक्की न्याय भेटेल.
कारण की आत्ता त्यांना अटकपासून फक्त दिलासा आहे. जे प्रकरण आहे ते मात्र अद्यापही आता हायकोर्टात मेन्शन करतील, त्यानंतर ते पुढे चालेल ना चालेल, कारण की नाशिक जिल्हा न्यायालयाने तर त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. मग ही प्रक्रिया पूर्ण पुढची दीर्घकालीन आहे.
नाही, ही प्रक्रिया दीर्घकालीन जरी असली तर आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी त्या ठिकाणी माननीय कोर्टाने दिलेली आहे आणि त्याबाबत आम्ही आमची बाजू व्यवस्थितरित्या मांडू आणि मला पूर्ण विश्वास आहे, ते प्रकरण मी सुद्धा चांगल्या पद्धतीनं वाचले, हाताळले, मला पूर्ण विश्वास आहे की या प्रकरणातून कोकाटे साहेब सुखरूपपणे बाहेर पडतील.
अच्छा, तुम्ही कोकाटेंना भेटायला जाणार आहात?
हो, मी त्यांना स्वतः भेटायला जाणार आहे.
धन्यवाद.